माझ्या स्वर्गीय बाप्पा, आदर मान महिमा आणि गौरव तुला देतो राजा. पिता, मी प्रार्थना करतो माझ्या परमेश्वर प्रभू राजा, आजचं जे वचन आहे माझ्या परमेश्वर, त्या वचनाच्या माध्यमातून प्रभू तुझ्या लेकरांशी तू बोल माझ्या प्रभू राजा. पिता, मी प्रार्थना करतो परमेश्वर प्रभू, ज्या वेळेस मी वचन सांगत असेल प्रभू, मुख माझा आहे परंतु प्रत्येक शब्द हा तुझा असावा. आणि परमेश्वर पिता, जे मुखातून येणारे शब्द आहेत प्रभू राजा, ते प्रत्येक प्रभू एक बीज सारखे परमेश्वर, एका बी सारखे प्रभू त्यांच्या हृदयामध्ये ते पेरले जाऊ दे प्रभू, आणि ते पेरून एक मोठं प्रतिफळ येऊ दे माझ्या परमेश्वर पिता. धन्यवाद करतो माझ्या परमेश्वर. आज पवित्र आत्मा तुमची उपस्थिती या ठिकाणी माझा विश्वास आहे. रे बा शांताराला बा सोथो लाकोस्ताना बा साते री बाबा शेखे लाबा रोकोस्तो. दया करतो, कृपा करतो, हे वचन प्रभू परमेश्वर प्रत्येकाच्या ज्ञाता बुद्धीला प्रभू स्पर्श करणारा असू दे माझ्या परमेश्वर पिता. धन्यवाद करतो परमेश्वर, आदर मान महिमा आणि गौरव तुला देतो. तू सहाय्यता करतो, मदत करतो, तुझे आभार मानतो. विश्वासाने केलेली प्रार्थना नासरेकर येशू याच्या गोड आणि गौरव नावात मागतो म्हणून तुम्ही ऐका पिता.
आमेन.
सर्वांना प्रेज the Lord. बघू प्रियांनो, आपण जिवंत परमेश्वराचे जिवंत वचन बघू आपण. मत्तय याचा अध्याय एकवीस, यरूशलेमेत येशूचा जयोत्सवाने प्रवेश. हालेलुया. आता आपण थोड्या वेळापूर्वी काय केलं होतं? या खजुरीच्या डहाळ्या ज्या होत्या, आपण काय करत होतो? काय करत होतो आपण? हलवत होतो, आहे ना? आणि आपण काय बोललो? होसाना होसाना, प्रभूच्या नावाने येणार राजा धन्यवाद. Praise the Lord. प्रियांनो, सगळ्यात पहिलं तर ह्या ज्या खजुरीच्या डहाळ्या आहेत, या डहाळ्याच का घेतात बरं, है ना? त्याच्या मागं पण एक कारण आहे, समजलं पाहिजे ना. काही नवीन असतात, त्यांना असं वाटत असेल हे झाडाचा पाला घेऊन काय असे हलवतायत. Praise the Lord. कारण बघा, सगळ्यात पहिलं तर असं सांगतो की आजच्या विषयाचा, आजचा जो टॉपिक आहे, प्रभूला याची गरज आहे. आजचा टॉपिक काय आहे? प्रभूला याची गरज आहे. आता याची म्हणजे कुणाची, मी तुम्हाला पुढे वचनामध्ये सांगतो. ध्यान देऊन ऐका, कान देऊन ऐका. जर कुणाला डोळ्यावर गुंगी येत असेल तर थोडस डोळ्यावर पाणी मारा, आत्म्यामध्ये तुम्ही बसा. Praise the Lord. आजचं वचन खूप सुंदर आहे की प्रभूला याची गरज आहे. Praise the Lord. आपण ज्या खजुरीच्या डहाळ्या घेतो आणि मग आपण होसाना होसाना केलं, तुम्हाला माहिती आहे खजुरीच्या डहाळ्या आपण का घेतल्या? कारण प्रियांनो, दोन हजार वर्षापूर्वी त्या यरुशलेममध्ये तुमचा माझा जो परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा तो एंटर करत होता, जेव्हा तो ते येरुशलेममध्ये आतमध्ये जात होता, प्रियांनो, लोकांना माहिती नव्हतं की येशू येणार आहे म्हणून. हालेलुया. अचानक काय झालं माहितीये? प्रभूने त्या ठिकाणी एंट्री केलेली आहे. आता मी तुम्हाला एक जगिक उदाहरणार्थ सांगतो. बघा, एखादा जो ऑलिम्पिक मध्ये जेव्हा जातो ना, ऑलिम्पिकचा प्रत्येकाला माहिती आहे ना, ऑलिम्पिक मध्ये जो खेळायला जातो आणि जेव्हा तो काय करतो, तिथनं स्पर्धा जिंकतो, है ना. लक्ष देऊन ऐका बरं का, बोलू नका प्लीज, आपले मोबाईल सायलेंट ठेवा. एखादा जेव्हा ऑलिम्पिक खेळायला जातो आणि तो जेव्हा पदक घेऊन येतो, है ना, जेव्हा काय करतो, विजय होऊन येतो त्याचा, तो एक मेडल घेऊन तिथून येतो. बघा एअरपोर्ट वरती काय करतात, त्याच्या स्वागतासाठी थांबलेले असतात, बरोबर ना. कुणी पुष्पगुच्छ, कुणी हार, कुणी काय. आणि जेव्हा तो त्याच्या राज्यामध्ये एंट्री करतो, त्याच्या जिल्ह्यामध्ये, त्याच्या नगरामध्ये येतो, काय येतो माहितीये, तो त्याच्या राज्यामध्ये जेव्हा येतो ना, त्यांनी या देशासाठी एक पदक जिंकलेलं असतं. हालेलुया. लोक काय करतात, फोर व्हीलर करतात, है ना, त्याच्यामध्ये त्याला बसवतात, कुणी गुलाल उडवतो, कुणी फुलं काढतात, कुणी त्याला पुष्पगुच्छ देतात, कुणी काय करतात, त्याला हार घालतात. कारण हे प्री प्लॅनिंग असतं. हा व्यक्ती आमच्या जिल्ह्यातनं गेलेला आहे आणि तो काय केलंय, त्यांनी भारतासाठी पदक मिळवलेलं आहे. हे सगळं कसं असतं, ठरवलेलं असतं. आमचा व्यक्ती येणार आहे, गाडी तयार करा, त्याला हे तयार करा, त्याला ते तयार करा, त्याला सेक्युरिटी द्या, त्याच्यासमोर बाउन्सर ठेवा आणि त्याला घेऊन या. आणि जेव्हा तो येतो त्याला काय केलं जातं, त्याची मिरवणूक काढली जाते. Praise the Lord. परंतु हे सगळं कसं असतं, प्री प्लॅनिंग, आधी प्लॅन केलेलं असतं. पण ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्त येणार होते ना, हे कुणालाच माहिती नव्हतं. Praise the Lord. जर माहिती असतं, हालेलुया, जर माहिती असतं प्रभू येणार आहे, प्रेज the Lord, प्रभू येणार आहे, लोकांनी काय केलं असतं माहितीये, तिथं रथ, उंट, हत्ती, घोडे सगळं काय ठेवलं असतं. पण ह्या गोष्टी कशा झाल्या माहितीये, अचानक झाल्या. प्रभूने काय केलं, अचानक यरुशलेम मध्ये काय केलं, प्रवेश केला. मग लोकांना समजलं नाही, अरे प्रभू आलाय, आता काय करू. हालेलुया. अरे प्रभू आलाय, आता काय करू. लोकांना जे भेटत होतं ते करत होते. Praise the Lord. म्हणून तिथं काय तुम्हाला माहितीये, इस्रायलमध्ये, अरब देशामध्ये, इस्रायल ह्या अरब कंट्री ह्या सगळ्यामध्ये वाळवंटी प्रदेश जास्त आहे. हा मध्य पूर्व देश आहे. त्या येरुशलेम मध्ये आजच्या दिवसामध्ये ऊनाचा प्रकार जास्त आहे. Praise the Lord. ऊन तिथं कसं आहे, रखरखीत ऊन आहे, कारण तो सगळा प्रदेश जो आहे ना, तो कसा आहे माहितीये, वाळवंटी प्रदेश आहे. आणि जर खजुरीच्या ढाळ्या जर बघितल्या, खजुरीचं पीक जर बघितलं, सगळ्यात जास्त कुठं असतं माहितीये, त्या मध्य पूर्व देशामध्ये. म्हणजे कुठं, इस्रायल, जेरुसलेम, तुम्हाला सांगतो सौदी अरेबिया, तुम्हाला सांगतो दुबई, या ठिकाणी खजुरीचं काय जास्त पीक आहे. आता येशू जेव्हा येतोय त्यांना समजलंच नाही आता आम्ही काय करू. भल्या वाळवंटामध्ये, भल्या उन्हामध्ये आता त्यांना फुलं कुठं सापडणार आहेत. माझा प्रभू आलाय, माझा प्रभू सेवा करून आलाय, आता काय करू, आता काय करू. त्यांनी काय केलं, गेले आणि त्या खजुरीच्या ढाळ्या तोडून आणल्या. Praise the Lord. काय केलं, खजुरीच्या डाळ्या तोडल्या आणि तिथं ते ओरडायला लागले, होसान्ना, होसान्ना. Praise the Lord. आता तुम्हाला समजलं आपण ह्या डाळ्या का हलवतोय. आपण हार घेऊन नाचलो असतो, फुल घेऊन नाचलो असतो, पण दोन हजार वर्षापूर्वी माझ्या प्रभूला फक्त याची गरज होती. Praise the Lord. तो कोणाला म्हणला नाही मी येतोय, मी अख्ख्या येरुशलेम, अख्ख्या इस्रायलमध्ये मी माझं सेवा कार्य करून मी माझ्या नगरामध्ये परत येतोय. एक काम करा, घोडे, हत्ती, उंट मागवा. अरे तुमचा माझा परमेश्वर तो मनाने पण गरीब होता, पैशाने पण गरीब होता. Hallelujah, hallelujah. तो मानवामध्ये गरीब बनून आला. का आला? हालेलुया. लोकांना समजावं. Praise the Lord. बघा ना तुम्ही, आपल्या परमेश्वराने आतापर्यंत बायबल मध्ये कुठंच लिहिलेलं नाहीये. कुठला मायकाला असेल तर त्यांनी सांगा, प्रभूने कधी हातामध्ये हत्यार धरलं नाही. धरलंय का? माझा आणि तुमचा परमेश्वर हा शरीराने गरीब होऊन आला. हालेलुया. पण प्रियांनो, मी तुम्हाला सांगतो, तो परमेश्वर या सृष्टीचा निर्माण करताय. तो इतका श्रीमंत आहे, तो इतका धनी आहे, तो राजांचा राजा आहे. Hallelujah, praise the Lord. प्रियांनो, आपल्या परमेश्वराने कधी कुठला हत्यार उचललं नाही. पण आज जर तुम्ही जगिक गोष्टीमध्ये जगिक दैवतांकडे बघितलं ना, कुणाकडे तलवार आहे, कुणाकडे भाल आहे, कुणाकडे त्रिशूळ आहे, कुणाकडे काय आहे. Praise the Lord, hallelujah. बघा, मी तुम्हाला सांगतो, एखादा व्यक्ती जर स्वतःची तो सेफ्टी करू शकत नाही ना, तो हत्यार बाळगतो. त्याला जर माहिती आहे ना मला कोणी मारायला येणार असेल, तो काय करतो, गाडीतनं जाताना त्याच्याकडं आतमध्ये तलवार ठेवल, एखादा रॉड ठेवल, दांडकं ठेवल, पाईप ठेवल. Praise the Lord. कारण तो त्याचा बचाव करू शकत नाही. जो स्वतःचा बचाव करू शकत नाही ना, तो हत्यार बाळगतो. Praise the Lord. मग तुमचा माझा परमेश्वर त्यांनी हत्यार घेतलं का हो? ना कुठला त्रिशूळ घेतला, ना कुठला भाला घेतला, ना कुठलं चक्र घेतलं. Praise the Lord. त्यांना माहिती होतं या पूर्ण सृष्टीचा मी जनक आहे आणि मला कोण कशाला मारायला येणार आहे. हालेलुया. सैतान वारंवार येत असन, पण परमेश्वर त्याला बघत असन तर सैतान एकशे वीसच्या स्पीडने पळून जात असन. Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, आपला परमेश्वर हा अद्भुत, हा जिवंत आणि महान परमेश्वर आहे. हालेलुया. तुम्हाला समजलं या खजुरीच्या डहाळ्या आहेत, या का घेतल्या जातात, आता कळलं तुम्हाला? Praise the Lord. हे समजणं गरजेचं आहे, कारण लोक विचार करत बसतात, अरे खजुरीच्या डहाळ्या का, अहो तिथं काहीच भेटलं नव्हतं, उन्हातानामध्ये काय भेटणार आहे. हालेलुया. परंतु आपल्या प्रभूला या खजुरीच्या डाळ्यांनी पण तो खुश झाला. बघू आपण वचनाच्या माध्यमातून पुढे पुढे काय झालंय बघू आपण. मत्तय याचा एकविसावा अध्याय. येरुशलेमेत येशूचा जयोत्सवाने प्रवेश. ते येरुशलेमेजवळ आले असता जैतुनाच्या डोंगरापाशी बेतफगे येथपर्यंत येथवर पोचले. तेव्हा येशूने दोघा शिष्यांना असे सांगून पाठवले की तुम्ही समोरच्या गावात जा, म्हणजे लोक तेथे म्हणजे लगेच तेथे बांधून ठेवलेली एक गाढवी व तिच्याजवळ शिंगरू अशी तुम्हाला आढळते, ती सोडून माझ्याकडे आणा. आणि कोणी तुम्हाला काही म्हटले तर प्रभुला याची गरज आहे असे सांगा, म्हणजे तो ती ताबडतोब पाठवील. संदेष्ट्याच्या द्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे म्हणून हे झाले. ते असे की सियोनेच्या कन्येला सांगा, पहा तुझा राजा तुझ्याकडे येत आहे, तो सौम्य आहे म्हणून तो गाढवावर म्हणजेच गाढवीच्या शिंगरावर बसलेला आहे. तेव्हा शिष्यांनी जाऊन येशूच्या आज्ञेप्रमाणे केले. गाढवी व शिंगरू आणून त्यांनी त्याच्या त्यांच्यावर आपली वस्त्रे घातली व तो वर बसला. तेव्हा लोकसमुदायातील बहुतेकांनी आपली वस्त्रे वाटेवर पसरली. काही झाडांच्या डहाळ्या तोडत होते व त्या वाटेवर पसरत होते. आणि पुढे चालणारे व मागे चालणारे लोक गजर करत राहिले की दाविदाच्या पुत्राला होसान्ना, परमेश्वराच्या नावाने येणारा तो धन्यवादित, ऊर्ध्वलोकी होसान्ना. तो यरुशलेमेत आल्यावर सर्व नगर गजबजले व म्हणाले, हा कोण? लोकसमुदाय म्हणाले, गालिलातील नासरेथहून आलेला हा येशू संदेष्टा आहे. Hallelujah, praise the Lord. आता प्रियांनो, आपण आता मेन मुद्द्यावरती येऊया. Praise the Lord. बघा वचनामध्ये काय सांगितलंय, जेव्हा प्रभू यरुशलेममध्ये प्रवेश करत होते, परमेश्वराने तिथं काय सांगितलं की तुम्ही, हालेलुया, तुम्ही काय करा, जा तिथं अमुक गावामध्ये जा, तिथं काय आहे, गाढवीचं शिंगरू बांधलेलं आहे. काय बांधलेलं आहे म्हणजे तिथं काय होतं, गाढव होतं. Praise the Lord. आणि प्रभूनी दोन माणसं पाठवली, त्या दोघांना काय सांगितलं, दोन शिष्यांना पाठवले, त्यांना काय सांगितलं, जर तुम्हाला कुणी म्हणाल हे तुम्ही का नेता, तर तिकडं काय सांगायचं, प्रभूला याची, हालेलुया. आपल्या शेजारच्याला जरा बोलता का, प्रभूला याची गरज आहे. पण कुणाची गरज होती हो प्रभूला तिथं? गाढवाच्या शिंगराची. Praise the Lord, hallelujah. कोणाची गरज होती? बोला, गाढवाची. कोणाची होती? हा, दोघांना पाठवलंय काय बोलून, प्रभूला याची गरज आहे. आज मी म्हणतो माझ्या प्रभूला अरे तुझी पण गरज आहे. Hallelujah, praise the Lord. प्रभूला जर त्या गाढवाची गरज आहे तर प्रभूला कुणाची गरज आहे? प्रभूला तुझी पण गरज आहे. आपल्या शेजारच्याला बोला, तुझी प्रभूला गरज आहे. Praise the Lord. जर प्रभूला तुझी गरज आहे ना, तर प्रभूचं काम करायला शिका. हालेलुया. प्रभूची स्तुती आराधना शिका, प्रभूची सुवार्ता गाजवायला शिका. Praise the Lord. वचन काय सांगतं? परमेश्वराने तुम्हाला निवडून घेतलेलं, तुम्ही नाही निवडलं. म्हणून प्रभूला जशी त्या गाढवाची गरज होती ना, तशी प्रभूला तुमची पण गरज आहे. Praise the Lord, hallelujah. अहो बघा ना, परमेश्वराने तिथं गाढव घेतलं आणि वचन काय सांगतंय, गाढव हे कसं आहे? सौम्य. गाढव हे शांत असतं. Praise the Lord. आता बघा आपण मुद्द्यावरती येऊया.
लोक बैलासोबत सेल्फी काढतात, काढतात का नाही? माझा बैल आहे, खूप मोठा आहे, धष्टपुष्ट आहे, आहे ना? लोक उंटासोबत सेल्फी काढतील, हत्तीसोबत सेल्फी काढतील. असा जगात कोण व्यक्ती आहे का की गाढवासोबत असा सेल्फी काढेल? कोण?
नाही, कोणीच नाही काढणार.
त्याला लाज वाटल. म्हणून मी जर सेल्फी काढू, हा फोटो माझ्या डीपीवर ठेवला किंवा फेसबुकला टाका, लोक म्हणतील गाढवाच्या बाजूला गाढव उभा राहिले. Praise the Lord. आपण एखाद्या ठिकाणी कचरा टाकायला तो चोरून लपू, तिथे एक बोर्ड लावलेला असतो, कचरा टाकणारा कोण आहे? हा, कोण आहे? म्हणजे बघा ना, त्या बिचाऱ्या प्राण्याला काय केलंय, त्याची इतकी इज्जत घातली त्या प्राण्याची. शाळेत पण मास्तर मला बोलले होते, तू गाढवच राहणार आहेस. Praise the Lord. अहो मला शाळेमध्ये मास्तर बोलले होते, मला म्हणले तू गाढवासारखाच राहणार आहेस. मला आज कळतंय गाढव किती स्टँडर्ड लेवलचं होतं. हालेलुया. अरे माझ्या प्रभूने त्या गाढवाला निवडलं. हा, प्रेज the Lord. आणि मला मास्तर शाळेत म्हणायचे, मी जेव्हा सातवी आठवीला होतो ना, काय गाढवासारखा करतोयस, अरे बापरे. मग मी हे वचन वाचताना मला कळलं की अरे माझे सर सुद्धा मला म्हणत होते गाढवासारखा आहेस. एखादी आई पण म्हणती ना, काय गाढवासारखा निसता करत बसलास. Praise the Lord. गाढवाला साधं सुद्धा समजू नका हो. अहो हे गाढव बघितलं तुम्ही, त्या गाढवाला काय केलं, त्या शिंगराला बोलवलं, ते बिचारा कुठेतरी गप बसला असेल. आपण रस्त्यामध्ये बघतो ना, गाढव खाली मान घालून गप उभा असतो, कुणाला काही बोलतं का होते?
कोणाच्या मागं नाही लागत.
तिथं त्याच्या मागे किती पण हॉर्न मारा, ते सरकतं का बाजूला? मग ते खाली उतरून त्याला ढकलून पुढं सरकावं लागतं, कारण ते कसं आहे, शांत येते. Praise the Lord. पण बघा ना, दोन हजार वर्षापूर्वी हे जे गाढव आहे ना गाढव, अहो ह्याचं काय नशीब हो. Praise the Lord. काय ह्या गाढवाचं नशीब हो. अरे प्रभू येशू ख्रिस्त त्याच्यावर बसला. Hallelujah. Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त त्या गाढवावरती बसला. त्या गाढवाचं काय नशीब असेल तुम्हाला माहिती आहे? गाढव म्हणत असेल, आज राव माझी लय खातिरदारी चालली, माझ्या अंगावर ब्रँडेड कपडे टाकतायत, कपडे मला चालताना सुद्धा खाली कपडे टाकतायत, अरे मला चालताना सुद्धा या डहाळ्या टाकलेल्या आहेत. गाढव म्हणत असेल, माझ्या पाठीवर जो बसलाय ना हा रोज बसला पाहिजे. Praise the Lord. Hallelujah. त्या गाढवाची काय झालं माहिती, तिथं इज्जत वाढली, त्या गाढवाची क्वालिटी वाढली. क्वालिटी काय वाढली?
क्वालिटी वाढली.
परमेश्वर त्या गाढवावर बसला, पण तुम्हाला माहितीये त्या गाढवाची तिथं क्वालिटी वाढली, पण परमेश्वर तुमच्या मध्ये आहे. मग विचार करा तुमची किती क्वालिटी वाढेल. Hallelujah. Praise the Lord. ते गाढव विचार करत असेल हो. आणि जेव्हा येशू उतरले असतील ना, लक्ष देऊन ऐका, जेव्हा येशू उतरले असतील ना गाढवावर, ते गाढव असं बांधलं असेल, तिथं चार पाच लोक, ए बाजूला होय, येशूचं गाढव हातबीत लावू नको याला, हा येशूचं गाढव येते. ते गाढव पण म्हणलं असेल, अरे माझ्या बाजूला बाउन्सर बिउन्सर थांबले. Praise the Lord. Hallelujah. बघा परमेश्वर ज्याला निवडतो ना त्याची क्वालिटी वाढते. काय वाढते? हालेलुया.
परमेश्वर ज्याला निवडतो ना, ते गाढव पण विचार करत असेल, इतके दिवस त्या गोठ्यामध्ये होतो, नुसता घाणवास सुटला होता, पण आज काय माझी क्वालिटी चालली. कोण कोण म्हणत असेल, येशू ख्रिस्ताचं गाढव आहे बरं का, थांबा मी भाकर आणते, थांबा मी काहीतरी, येशूचं गाढव आहे. त्या गाढवाला चांगलं चांगलं खाऊ घातलं असेल तिथं. प्रेज लॉर्ड. का माहितीये? येशूने त्याला निवडलं. Praise the Lord, hallelujah. आणि मग येशूने जर तुम्हाला निवडलंय, लोकांच्या नजरेत तुम्ही गाढव असाल, असू द्या, हरकत नाही, पण विचार करा त्या गाढवाची क्वालिटी काय होती. हालेलुया. मला आठवलं, मी बायबल वाचताना म्हणलं, पवित्र आत्म्याने मला सांगितलं तुला पण गाढव म्हणलं होतं. मी म्हणलं अरे हा, म्हणलं माझे सर मला म्हणले होते तू गाढव आहेस, आज हे गाढव, हालेलुया, त्यांनी ते गाढव म्हटलंय, पण मी गाढव नाहीये आणि तुम्ही पण गाढव नाही. काय काय पास्टर लोक काय म्हणतात माहिती का? काय म्हणतात माहितीये? म्हणतात प्रभू त्या गाढवावरती बसला. Praise the Lord. आपण पण प्रभूचे गाढव आहोत. मला बायबलमध्ये दाखवून द्या कुठं लिहिलंय प्रभूचे आपण गाढव आहोत. हा, बोल-, बोलू नका मध्ये. Praise the Lord. काही पास्टर लोकांची मी प्रीचिंग ऐकली जेव्हा मी देवामध्ये होतो, पण मी जगिक गोष्टीमध्ये होतो, ते पास्टर लोक म्हणायचे मी प्रभूचं गाढव आहे, आणि तुम्ही पण कोण आहात ते पण म्हणायचे हो हो आम्ही पण प्रभूचे गाढव आहोत. अरे कसं आपण गाढव असतो? बायबल मधलं मला दाखवून द्या, तुम्हाला कुठं गाढव म्हटलंय? स्तोत्र संहिता तेवीस मध्ये काय सांगितलंय? तो तुमचा कोण आहे? मेंढपाळ. मग तुम्ही कोण झाले त्याचे? का गाढव? Praise the Lord. Bible काय सांगतं? बायबल सांगतं का तुम्ही गाढव आहेत म्हणून? खरंय का खोटंय? मी स्वतः हे प्रीचिंग ऐकली, मी कुणाला पास्टरला नावं नाही ठेवत, परंतु मला सांगायचं काय, जर यदा कदाचित कुणी लांबून आलंय, कुणी म्हटलं की बाबा मला आता या चर्चा जमत नाही, मी तिकडे बसतो, आणि तिथं जर ते पास्टर म्हणले मला मी गाढव आहे, म्हणायचं नाहीये मी. Hallelujah, praise the Lord. तर बायबलचं वचन सांगतं तुम्ही कोण आहात. आता मी तुम्हाला कन्फर्मेशन देऊ का लगेच? ज्या वेळेस पेत्रासोबत प्रभू बसले होते, मरणानंतर उठल्यानंतर काय बोलले होते माहिती? पेत्रा, पेत्रा तू माझ्यावर प्रेम करतोस का? तो काय म्हणला? हो प्रभू मी तुझ्यावर प्रेम करतो. तिथे एक शब्द काय वापरला माहिती प्रभूनी? माझी मेंढर चार, माझी मेंढर राख, माझी मेंढर सांभाळ. अरे मग कोण म्हणतं तुम्ही गाढव आहे? हालेलुया. शेजारच्याला बोला मी गाढव नाही, मी प्रभूचा मेंढरू आहे, मी त्याचा लेकरू आहे. हालेलुया. यांना पुढे वचन बघा, पुढे काय सांगितलंय माहितीये की पाचवं, सियोनाच्या कन्येला सांग, पहा तुझा राजा तुझ्याकडे आहे, तो सौम्य आहे म्हणून तो गाढवावर म्हणजे गाढवीच्या शिंगरावर बसलेला आहे. आता हे काय सांगितलं माहितीये? सियोनेच्या कन्येला सांग. सियोन हे काय माहितीये?
दुसरे शमूएल अध्याय पाचव्या मध्ये सांगितलं की दावीद सियोन गड जिंकून घेतो. सियोन एक काय माहितीये, एक पर्वत आहे आणि त्या पर्वताच्या आजूबाजूला ज्या टेकड्या आहेत ना, प्रेज the Lord, तिथं ही यरुशलेम आहे. कारण बायबलचे वचन सांगतं दावीद काय करतो, सियोन गड काय करतोय, जिंकून घेतोय. दुसरे शमूएल अध्याय अध्याय पाच तिथं बघा हेडिंगच आहे, प्रेज the Lord. कारण त्या सियोनच्या पर्वताजवळ काय होते, ह्या टेकड्यांजवळ काय होते, हे लहान लहान काय होते, शहर होते. सियोनेच्या कन्येला सांग. आता सियोनेची कन्या कोण आहे? यरुशलेम. Hallelujah, hallelujah. आता जसं आपण हे चंदन नगर म्हणतो, चंदन नगर मध्ये काय आहे, हे कुठं चाललंय आपलं? अरे बोला ना, तोंडा दिलेत का? अरे मग बोला की. मग तिथं काय होतं, सियोन है ना. आणि त्या टेकडीच्या, ज्या डोंगराच्या बाजूला जे नगर होते, त्या टेकड्या होत्या. आणि इथं काय सांगितलंय, सियोनेच्या कन्येला सांग तुझा राजा कशावर येत आहे. अरे बोला ना, अरे काय माणसं आहेत का, कोण आहेत तुम्ही? अरे जरा आनंदाने बोला, बोला गाढवीच्या शिंगरावरती. अरे काय असं करू नका हो. अरे देवाचा आत्मा इथं चालवतोय मला. तुमच्या बॅटऱ्या लो झाल्यात तर चार्जिंग करा येशूच्या नावात. Praise the Lord. काय सांगतं वचन? सियोनेच्या कन्येला काय कर, सांग तुझा राजा कशावर येत आहे. असं आता कसा परमेश्वर खुश झाला. Praise the Lord. आणि वचन काय सांगतं की तो सौम्य आहे म्हणून तो गाढवावर म्हणजे गाढवीच्या शिंगा शिंगरावरती काय बसलेला आहे. जरा आपण लूक मध्ये बघूया, आपण हेच वचन लूक मध्ये बघूया. हालेलुया. लूक मध्ये पण हे वचन आहे. हा, लूक एकोणीस, लूक एकोणीस त्याचा अठ्ठावीस. इथं पण काय वचन सांगते माहितीये की येशूचा यरुशलेमेत जयोत्सवाने प्रवेश. बघा मी तिसावं वचन वाचतो, याच्यात एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. बघा मी तिसावं वचन वाचतो. वचन काय सांगतं, तुम्ही समोरच्या गावात जा, म्हणजे तेथे जाताच त्याच्यावर ज्या सॉरी ज्याच्यावर कोणी कधीही बसले नाही असे एक शिंगरू बांधलेले तुम्हाला आढळेल. आणि पुढे काय सांगितलंय, ते सोडून आणा. म्हणजे काय सांगितलंय माहितीये, जे शिंगरू आहे ते ज्याच्यावरती कोणी कधीच बसलं नाही. Praise the Lord. आता मी तुम्हाला सांगतो की असं का लिहिलंय माहिती इथं, कारण बायबलचं वचन सांगतं की जो प्रथम वत्स जन्मलेला आहे नर म्हणून तो परमेश्वराला अर्पण करावा. किती जणांना माहिती आहे वचन?
Praise the Lord. जो प्रथम जन्मलेला आहे, जो मुल जो नर मधून जन्मलेला आहे, तो परमेश्वराला काय करा? अर्पण करा. आणि आपण जुन्या करारात हे पण बघतो की जो मोठा भाऊ आहे, है ना, ज्याला हिंदीमध्ये म्हणतात पेहलोटा पुत्र, त्या मोठ्या भावाला काय म्हणलं जायचं माहितीये? वडील भाऊ म्हणलं जायचं. Praise the Lord. Hallelujah. म्हणजे बघा इथं काय सांगितलंय की ज्याच्यावर कुणीच बसलं नाही, म्हणजे जे पवित्र आहे, जे प्रथम नर आहे, ते काय करायचंय? परमेश्वराला द्यायचंय. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. आणि या ठिकाणी पण परत बघा हे सगळं सांगितलेलं आहे की तुम्ही समोरच्या गावात जा, म्हणजे तिथे जाता ज्याच्यावर कोणी कधीच बसले नाही असे एक शिंगरू बांधलेले तुम्हाला आढळेल, ते सोडून आणा. ते का सोडता असे कोणी तुम्हाला विचारले तर प्रभुला याची गरज आहे असे सांगा. Praise the Lord. Hallelujah. प्रभुला याची गरज आहे. आजचा आपला वचनाचा जो टॉपिक आहे तो पण हाच आहे की प्रभुला याची गरज आहे. पण आज मी तुम्हाला सांगतो प्रभुला तुमची आणि माझी पण गरज आहे. Praise the Lord. पण फक्त गरज आहे तर फक्त फॉर्मॅलिटीज म्हणून नाही करायचं. जर प्रभूला आपली खरंच गरज आहे ना तर पवित्र आत्मा तुम्हाला मार्गदर्शन करील. हालेलुया. पवित्र आत्मा तुम्हाला मार्गदर्शन करील, तुम्हाला स्तुती आराधना पवित्र आत्मा शिकवल, वचनाचं सामर्थ्य तुम्हाला पवित्र आत्मा देईल. हे सगळं कोण देतं माहिती तुम्हाला? पवित्र आत्मा देतो. Praise the Lord. कारण मी ज्यावेळेस होतो परमेश्वरामध्ये मला काहीच येत नव्हतं, पण जेव्हा मला बायबल जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या नजरेखालनं वचन गेलं की पवित्र आत्मा तुमचा मार्गदर्शक आहे. तो तुम्हाला प्रत्येक गोष्टी काय करतो? शिकवतो. तो तुम्हाला प्रत्येक गोष्टी काय करतो? सांगतो. Praise the Lord. बघा वचन काय सांगते माहिती, जेव्हा येशू ख्रिस्त त्यांनी चाळीस दिवसाचे उपवास केले होते ना, वचन काय सांगते, ते स्वर्गदूत काय करत होते? स्वर्गदूत काय करत होते? कोणी?
सेवा करीत सेवा करीत होते.
Praise the Lord. स्वर्गदूत काय करत होते? सेवा करत होते. पण लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, काय माहिती, हे जे चाळीस दिवसाचे उपवास आहेत ना, त्यांना वाटतं ही याच महिन्यामधले, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने जे चाळीस दिवसाचे उपवास केले ते याच महिन्यातले चाळीस दिवसाचे, असं नाहीये. कारण येशूने काय केलं होतं, जेव्हा त्यांनी प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा तीस वर्षाचे झाले, जेव्हा त्यांनी काय केलं होतं की जेव्हा त्यांना सेवा चालू करायची होती, सेवा चालू करण्याआधी पहिला त्यांचा बाप्तिस्मा झाला. Praise the Lord. बाप्तिस्मा झाल्यानंतर परमेश्वराने चाळीस दिवस काय केले? उपवास केले. आणि सैतान त्यांना काय केला? अरण्यात घेऊन गेला. कशासाठी? परीक्षा घेण्यासाठी. Praise the Lord. पण काही लोकांचा काय माहितीये डोक्यामध्ये गैरसमज, याच चाळीस दिवसात प्रभूंनी उपवास केलेले, हे ते दिवस नाहीये. आणि असंही कुठं नाहीये की तुम्हाला पण चाळीस दिवसाचे करायचे म्हणजे करायचे, असं नाहीये. कोणाला बीपी असतो, कोणाला शुगरचा त्रास असतो, कोणाला काय असतं, कोणाला होत नाही. पण प्रत्येकाने दर आठवड्याला दोन तरी किमान किंवा एक तरी उपवास करावाच, कारण बायबल तुम्हाला याचं प्रूफ देतं मत्तयच्या अध्यायामध्ये. हालेलुया. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगितलंय गुप्त उपवास, गुप्त प्रार्थना आणि गुप्त तुमचं दान आणि दशमांश दान कर्म. लोकांना दाखवून नाही करायचं. Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, जर विचार करा, परमेश्वराने त्या गाढवाला निवडलंय. हत्ती नव्हता का तिकडं? भेटला असता हत्ती, है ना? हत्ती पण भेटला असता, उंट पण भेटला असता. पण माझ्या प्रभू काय करतो माहितीये? जे रिजेक्ट झालेलं आहे ना, ज्याला इज्जत नाही काय, जो पूर्णपणे लोकांच्या नजरेत खाली पडलेला आहे, जो शापित असेल, है ना, माझा परमेश्वर त्यालाच निवडतो. Praise the Lord. आपण बघितलं <clears throat> Mahabharat रामायणामध्ये, है ना, सिरियल मध्ये बघितलं, हे असे रथ असायचे मोठमोठे, धडधड तगडा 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 तगडा. पण ते लोक गाढव नव्हते वापरत. पण माझ्या प्रभूने काय केलं? काय केलं? काय वापरलं? गाढव वापरलं. कारण ते काय झालंय, त्याला बिचाऱ्याला कुणीच प्रेम करत नाही हो. काही कोणी असा व्यक्ती जो गाढव पाळतो? पाळतो ना? कोण पाळतं? फक्त धनगर लोक पाळतात, ते बी कामापुरते पाळतात पाळतात. एका गावाहून दुसऱ्या गावात जायचे मेंढर घेऊन, मग त्या बिचाऱ्याच्या पाठीवरती त्याच्यामध्ये स्टोव भरलेला असतो, गोदड्या भरलेल्या असतात, लाकडं भरलेल्या, काय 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 काय, ते बिचारे गप आपलं चाललेलं असतंय. आणि त्याच्या पुढे कोण असतात? मेंढर असतात. हालेलुया. तर प्रियांनो बघा, हे एक छोटंसं वचन होतं की आपण गाढव
नाही.
काही कुणी गाढव?
नाही.
हा, आपण गाढव, आपण कोण आहोत?
नाही.
आपण प्रभू येशूची. Praise the Lord. जर कोणी म्हणलं की पहा प्रभू गाढवावरती बसून आला होता आणि आपण पण त्याचे गाढव आहोत, आपण गाढव नाहीये. मी तर नाही बाबा, कोणाला व्हायचे होऊन जावा. हा, मी नाही तर तुम्ही पण नाहीयेत, कारण माझं शिक्षणच ते. कुणी गाढव नाही, कारण बायबल मध्ये कुठंच लिहिलं नाही.
नाही.
मी बायबलच्या बाहेर कधीच बोलत नाही. बायबल जे सांगणार मी तेच बोलणार, कारण माझ्या प्रभूने स्वतः पेत्राला सांगितलं होतं, माझी मेंढर राख, माझी मेंढर सांभाळ, माझी मेंढर चार. मग तेव्हा प्रभू जर गाढवच असेल तर प्रभू काय म्हणणार? माझी गाढव. हालेलुया. प्रभूने जे बायबलमध्ये जे शब्द दिलेले त्या शब्दावरती आपल्या सगळ्यांचा जोर पाहिजे. हालेलुया. एक जोरदार आपण घोषणा देऊया, होसाना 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 होसाना. सर्वांना प्रेज लॉर्ड. अजून एक लक्षात ठेवा, प्रभूला याची गरज आहे. आपल्या शेजारच्याला परत एकदा जरा हलवून बोला जोरात, प्रभूला तुझी गरज आहे, प्रभूला तुझी गरज आहे. आमेन. बोलो येशू मसीह की.